अयोध्येतील राम मंदिरातील श्रीरामाच्या मूर्तीसारखी हुबेहूब मूर्ती मिरजेत शिल्प स्वरूपात साकारण्यात आली. शिल्पकार अमोल सूर्यवंशी आणि शिल्पकार रसिका लाटणे यांनी शाडूच्या मातीपासून श्रीरामांची मूर्ती बनवली आहे. सुरेशबापू आवटी युवा मंचच्या वतीने माजी नगरसेवक निरंजन आवटी आणि संदीप आवटी यांच्या संकल्पनेतून मिरज मार्केट परिसरात ही मूर्ती बनवण्यात आली. अयोध्येतील श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर अयोध्येतील श्रीरामांच्या मूर्तीचा हुबेहूब चेहरा अर्धकृती पुतळा शिल्पकाराकडून लाईव्हमध्ये बनविण्यात आला. शिल्पकार अमोल सूर्यवंशी आणि शिल्पकार रसिका लाटणे यांनी आपल्या टीमसह सदर श्रीरामांच्या मूर्तीचं रेखाटन केलंय. शाडू मातीपासून तयार केलेली ही मूर्ती 250 किलो वजनाची आहे. या मूर्तीला बनविताना पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती.
अयोध्येमध्ये श्री आज रामलल्लांचं आगमन झालेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पूर्ण जगभर भारतभर जल्लोषाचं वातावरण आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण आज मिरजमध्ये जी अयोध्येमध्ये रामलल्लांची मूर्ती बसवलेली आहे त्याचा जो सुंदर चेहरा आहे त्याची प्रतिकृती लाईव्ह लोकांना बघता येईल अशा पद्धतीने प्रात्यक्षिक आपण इथं सादर करतोय. यामध्ये शिल्पकार अमोल सूर्यवंशी आणि रसिका लाटणे हे ते साकारत आहेत. माननीय सुरेशबापू आवटी युवा मंचाच्या वतीने याचं आयोजन केलेलं आहे आणि मला वाटतं साधारणतः पश्चिम महाराष्ट्रामधल्या आजचा हा एकमेव प्रयोग आपण इथं मिरजमध्ये सादर करतोय.
एक आमचं बऱ्याच वर्षांपासूनचं स्वप्न होतं की बऱ्याच लोकांसमोर एक आम्हाला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन करण्याची संधी हवी होती आणि ती आज रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आम्हाला करण्यासाठी मिळाली आहे. आणि निरंजन दादांशी असंच काल एक कल्पना आली की आजचा दिवस एक उत्तम संधी आहे त्यासाठी की आमची कला सादर करण्यासाठी लोकांसमोर. त्यामुळे निरंजन दादांशी आम्ही बोललो आणि त्यांनी अगदी म्हणजे क्षणाचाही वेळ न लावता त्यांनी लगेचच आम्हाला होकार दिला, आम्हाला एक व्यासपीठ आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि त्याबद्दल त्यांची खरंच आभारी आहोत आम्ही दोघेही. आणि आमचं म्हणजे एक स्वप्न होतं तेही आज पूर्ण होतं आहे. साधारणतः रामलल्लाची जो आम्ही बस जे करतोय म्हणजे अर्ध पुतळा थोडक्यात, तर त्या बसचं एक साधारण मातीमध्ये करतो आम्ही, शाडू मातीमध्ये मातीकाम. आणि त्या मातीचं म्हणजे जवळपास मूर्तीचं वजन आपलं एक 250 ते 300 किलोपर्यंत जाईल.
नमस्कार, मी शिल्पकार अमोल सूर्यवंशी. खूप वर्षांपासून इथे म्हणजे मी ॲक्च्युली ह्याच गावचा आहे, पण खूप वर्षांपासून इथे काहीतरी असं मोठं शिल्प करायची आम्हाला इच्छा होती. तर ह्या निमित्त आजच्या दिवसाच्या निमित्ताने दादांना काल रात्री बोललो आम्ही आणि त्यांनी लगेच होकार दिल्याबद्दल ते म्हणजे एवढं मोठं इथं काम करण्याची संधी मिळाली आम्हाला. आणि एकतरी 3 दिवस अगोदर कसं आहे, ॲक्च्युली कसं रामलल्लाचा फोटो म्हणजे फोटो रिलीज झाल्यानंतर आम्ही ॲक्च्युली कसं आहे अगोदर कसं नॉर्मल म्हणजे रामाचा चेहरा करणार होतो, पण 3 दिवस अगोदर फोटो रिव्हील झाल्यानंतर आमच्या डोक्यात आलं की आपण तीच मूर्ती करूयात ती म्हणजे जिकडे ती आहे ती, आणि त्यानिमित्ताने इथल्याही लोकांना बघता येईल लाईव्ह, जे तिकडे जाऊ शकत नाही ते इथेही बघता येईल असं आमच्या डोक्यात आलं. आणि त्यानिमित्ताने आम्ही म्हणलं आपण इथे कसं एका दिवसात 5 तासांमध्ये कंप्लीट करायचं असं आमचं होतं. तर आता कसं जवळपास एक 5 वाजेपर्यंत सगळी कंप्लीट होईल आणि आम्ही ही शाडू मातीमध्ये करतोय, तर ही 1-2 दिवस आपल्यासाठी कसं बघायला म्हणजे उपलब्ध असेल.